ठाणे पालिकेतील अधिकाऱ्यांकडे अतिरिक्त खाती देण्यात आलेली आहेत. अतिरिक्त खात्यांमुळे पालिकेची डोकेदुखी वाढली आहे. प्रत्येक खात्यांना न्याय देणं त्यामुळे अशक्य ठरतंय. काही अधिकाऱ्यांकडे चार चार खात्यांचा भार आहे. नागरिकांचे प्रश्न सोडवताना त्यामुळे या अधिकाऱ्यांना कसरत करावी लागते आहे.
तुम्ही हा अतिरिक्त पदभारांचा अतिशय चांगला विषय उचललेला आहे, परंतु याच्यावरती जसं मी म्हटलं की अधिकाऱ्यांचा समन्वय होऊ शकत नाही, नागरिक त्यांना भेटू शकत नाहीत. तर ज्या प्रमाणामध्ये ठाणे महानगरपालिके अंतर्गत जी लोकसंख्या वाढलेली आहे त्या प्रमाणामध्ये पदांची निर्मिती त्या ठिकाणी केली गेली पाहिजे आणि त्या ठिकाणी अधिकारी वर्ग त्या ठिकाणी भरला पाहिजे की अनेक अधिकारी त्या ठिकाणी सेवानिवृत्त होत आहेत, अनेक पदं त्या ठिकाणी रिक्त होत आहेत, अनेक पदं त्या ठिकाणी मान्यता शासनाची घेऊन त्या ठिकाणी पदांची निर्मिती केली पाहिजे आणि त्या ठिकाणी अधिकारी नियुक्त केले गेले पाहिजेत.
आणि तुम्ही बघत असाल तर ठाणे महानगरपालिकेचे काही अतिरिक्त आयुक्त आहेत, त्यांच्याकडे पण अतिरिक्त कारभार आहेत. सहाय्यक आयुक्तांकडे 2-2 3-3 अतिरिक्त कारभार आहेत, उपायुक्तांकडे आहेत. तर प्रश्न हा उद्भवतो की आज आपले सहाय्यक संचालक नगर रचना आहे, त्यांच्याकडे कुठेतरी पनवेलचा अतिरिक्त कारभार आहे, त्यामुळे ते एका जागेला कसं लक्ष देतील? आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही कुठल्या अधिकाऱ्याला अतिरिक्त कारभार देता तर त्याला त्याच्या स्वतःचे जे मूळ डिपार्टमेंट आहे तिथे तो काम कसं करणार?
ठाणे महानगरपालिकेचा हाच एक वीक पॉइंट आहे की आपण अतिरिक्त चार्ज जो देतोय ना, तो एक एक माणसाला चार चार चार्ज दिलेले आहेत, ज्याची काही गरज नाही. आपल्या महानगरपालिकेत अधिकारी नाही आहेत का? आपल्या महानगरपालिकेमध्ये अधिकारी का नाही आहेत का? आता यांना पाटोळेनंतर तो चार्ज दुसऱ्यांना दिलेला आहे, त्यांच्याकडे चार चार चार्ज पहिल्यापासून आहेत. हा अतिरिक्त चार्ज त्यांना द्यायची गरज काय होती? अतिक्रमणचा चार्ज हा मला असं वाटतं की नगर विकास खातं जे आहे वरती त्यांच्यातल्या एका माणसाला दिला पाहिजे.
याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे यांनी, पाहूयात.
एकीकडे ठाणे महापालिकेतील एका अधिकाऱ्याला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने अटक केली असताना आता ठाणे महापालिकेचा आणखी एक गलथान कारभार समोर येत आहे. ठाणे महापालिकेतल्या अनेक अधिकाऱ्यांकडे अतिरिक्त कारभार असून या अतिरिक्त कारभाराचे डोकेदुखी जी आहे ती महापालिकेला झालेली आहे. कारण प्रत्येक अधिकाऱ्याकडे 4 ते 5 खाते असल्यामुळे ते प्रत्येक खात्याला न्याय देऊ शकत नाहीयेत आणि याचमुळे या सगळ्याचा त्रास जो आहे तो ठाणे महापालिकेला, त्याचप्रमाणे ठाणेकर नागरिकांना होतोय. त्यामुळे या सगळ्या प्रकरणावरती ठाणे महापालिका याच्यावर काही तोडगा काढते का? आयुक्त या प्रत्येक अधिकाऱ्यांना स्वतंत्र खाती देऊन ठाणेकरांच्या समस्या सोडवण्यासाठी एक विशेष पाऊल उचलतंय का, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कुणाल भोईटे, Jai Maharashtra news, Thane.